मूळतः मला तर वाटतं की आमच्या ज्या ताई लोक ज्या थांबतात, ज्या ओपनली हा व्यवसाय करण्यासाठी थांबतात आहेत, तर ह्यांना सुद्धा कुठंतरी भीती आहे.
हं. हं.
असं नाही की भीती नाहीये, पण तरी सुद्धा पोटाची खळगी भरण्यासाठी, पोटाची उपजीविका भरण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी त्या बुधवार पेठेत ओपनली हा व्यवसाय करतात आहेत, थांबतात आहेत की.
हं. हं.
पण जे बाहेर जे सिस्टीमला चाललंय, म्हणजे कॉल गर्ल म्हणून, की ज्या बऱ्याच शिक्षणासाठी असेल किंवा वेगवेगळ्या कामासाठी ज्या तरुण महिला, तरुण युवा पिढी महिलांची जी आहे ती ह्या व्यवसायामध्ये अडकतीये आणि ती पण मोठ्या प्रमाणावरती अडकलेली आहे.
हं. हं.
आणि कसं होतं की सहजासहजी जो पैसा मिळतोय म्हणजे खर्च करण्यासाठी, म्हणून ह्या व्यवसायाकडे जो बघण्याचा कल तरुण मुलींचा जो आहे, त्यामुळे त्यांचं जे जीवन आहे ते अगदी व्यवस्थित आहे, त्यांचे रेट त्यांना चांगल्या पद्धतीचे भेटतात आहेत, म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा म्हणजे तो एक स्टँडर्ड पणा त्यांना दिला जातो.
हं. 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 हं.
आणि आमच्या ताईंना मात्र म्हणजे समाज काय म्हणतं की अरे घाणेरडी कृत्य करणारी बाई, अश्लील ह्याच्यातली, म्हणजे ती बुधवार पेठेत राहते म्हणून.
हं. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे मला असं वाटतं की दोन जर का व्यवसाय होत असतील, वेगवेगळ्या ह्याच्यात होत असतील, तरी दोन्ही व्यवसाय त्याच लेवलला आहेत.
हं.
तर ती मग आमच्या बुधवार पेठेतली ताई असू दे किंवा ती ताई असू दे, त्या ताईला जसं जीवन जगण्याचा किंवा तिचा जर तिच्याकडे जे आर्थिक सोर्स तिला त्या पद्धतीने किंवा तिच्या ऍक्टिव्हिटीनुसार दिले जातात किंवा तिच्याकडे ज्या पद्धतीने काळजी घेतली जाते, त्याच पद्धतीने ह्या भागातल्या पण ताईंकडं त्या तशाच पद्धतीची काळजी घेणं ही तितकंच गरजेची आहे.
हं. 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 आता तुम्ही